वाहतुकीत किरकोळ वादातून तरुणावर कोयत्यानं हल्ला, करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोल्हापुरात वाहतुकीत झालेल्या किरकोळ वादातून एका तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना करवीर तालुक्यातील बालिंगा परिसरात घडली आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अरबाज फयाज बागवान, वय सत्तावीस, राहणार लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर हे आपल्या पत्नीसह मित्राच्या घरी जेवणासाठी जात होते. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास कोल्हापूर गगनबावडा रोडवरील खानसरी फाटा वसंत हरी मल्टीपर्पज हॉलसमोर वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यावेळी आरोपी अक्षय आनंदा उतारे, राहणार लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर यांच्याशी किरकोळ वाद झाला. वाद वाढताच आरोपीनं रागाच्या भरात तुला सोडत नाही असं म्हणत कमरेमध्ये खोवलेला कोयता काढून फिर्यादीवर हल्ला केला. यात फिर्यादीला डोळे, गळा आणि पाठ या भागांवर दुखापत झाली. या घटनेनंतर जखमी बागवान यांनी तात्काळ करवीर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार गडकरी यांनी प्राथमिक तपास केलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सपाटे करतायत. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर व पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.